कोयता हातात घेऊन दहशत माजविणारा गुन्हेशाखा युनिट २ ने केला जेरबंद. नाशिक. गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी व अंमलदार असे परिमंडळ 2 हद्दीतील विहितगाव भागात प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना गोपनीय बातमी मिळाली की विहितगाव नाशिक रोड येथील श्री अण्णा गणपती मंदिराजवळ असलेल्या वालदेवी नदीवरील पुलाजवळ एक व्यक्ती त्याच्या हातात कोयता घेऊन जाणारे येणारे लोकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहे, अशी बातमी मिळाली. सदर बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2, नाशिक शहर यांना देऊन त्यांनी मार्गदर्शन करून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नितीन फुलमाडी अशांनी वालदेवी नदीवरील पुलाजवळ विहितगाव नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी एक इसम हा त्याच्या हातात धारदार कोयता घेऊन फिरताना दिसून आल्याने त्यास जागीच पकडले. त्याचे नाव सौरभ उर्फ बाबू रवींद्र बहोत, वय 19 वर्ष, राहणार कब्रस्थान समोर, गांधीधाम, देवळाली गाव, नाशिक रोड असे सांगितले. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 1200 रुपये किमतीचे दोन धारदार कोयते जप्त करण्यात आले आहेत. सदर आरोपी विरुद्ध पोलीस हवालदार नितीन फुलमाडी यांनी भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 व मपोका क 135 प्रमाणे उपनगर पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करून कार्यवाही केली आहे. आरोपीला पुढील कार्यवाही कामी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.